आनंदराव अडसूळ यांनी नवनीत राणाच्या पूर्ण इलेक्शनमध्ये विरोधात काम केलं. आज ज्या प्रकारचे ते वक्तव्य करत आहे, मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज आहे.
हे एका पक्षाचे नेते जर स्वतःला महायुतीचे जर नेते समजत असतील तर महायुतीतून यांना बाहेर फेकले गेले पाहिजे. जर अशा पद्धतीची हे छपरी जर या ठिकाणी युतीमध्ये राहणार असतील तर नक्कीच मग शिवसेना म्हणून आम्हाला बाहेर निघावं लागेल.
अमरावतीत राज्यपाल नियुक्तीचे राजकारण चांगलेच तापलंय. अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचे चिरंजीव abhijit adsul यांनी ravi rana आणि प्रवीण दरेकर यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. ravi rana यांच्यासारखे छपरी लोक जर महायुतीत राहिले तर आम्ही महायुतीतनं बाहेर पडू, असा इशारा abhijit adsul यांनी दिलाय. ravi rana आणि abhijit adsul यांच्यात नेमका काय वाद झालाय बघूया.
अडसूळांनी अनेकदा आम्हाला ब्लॅकमेल केलं. मला केस मागे घेण्यासाठी अनेकदा त्यांनी पैशाची सुद्धा मागणी केली. पण आज तुम्हाला माहीत आहे की आनंदराव अडसूळ यांनी नवनीत राणाच्या पूर्ण इलेक्शनमध्ये विरोधात काम केलं. त्यांनी शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस साहेबांना, अमित शहाजींना की नवनीत राणाच्या प्रचारामध्ये मी येईल, नवनीत राणाला निवडून आणेल, नवनीत राणासाठी पूर्ण गावागाव फिरील. पण त्यांनी पूर्ण विरोधामध्ये नवनीत राणाचा प्रचार केला, त्यांना पाळण्यासाठी पूर्ण यंत्रणा लावल्या. आणि आज ज्या प्रकारचे ते वक्तव्य करत आहे, मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज आहे. त्यांना कुठेही माझी मदत लागेल चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासंदर्भात तर मी त्यांना करायला तयार आहे. पण असं खोटं राजकारण करून, खोटं वक्तव्य करून ते देशाचे गृहमंत्री अमित शहाजींना ब्लॅकमेल करत आहे. आणि अशा ब्लॅकमेलांना खऱ्या अर्थानं लोकांनी अनेकदा नाकारलेलं आहे. त्यांना आता आराम करण्याची गरज आहे. त्यांचं वयसुद्धा झालं आहे आणि मानसिक संतुलन पूर्ण त्यांचं बिघडलेलं आहे.
आपण सेशन कोर्टामध्ये आपल्याला न्याय मिळाला नाही असं आपल्याला वाटलं तर आपण हायकोर्टात जातो. हायकोर्टात न्याय मिळाला नाही तर आपण सुप्रीम कोर्टात जातो. आणि सुप्रीम कोर्टात जर मला वाटतं मला न्याय नाही मिळत, तर मी क्युरेटिव्ह पिटिशन त्याच्यामध्ये टाकू शकतो. पाच जजच्या बेंचसमोर आम्ही जाऊन त्या ठिकाणी मागणी करू शकतो की बाबा सुप्रीम कोर्टात निकाल आम्हाला मान्य नाही आणि खऱ्या अर्थानं आम्हाला मान्य नाही. आणि फक्त हा आम्हाला मान्य नाही अशातला विषय नाही, तर ज्या पद्धतीने फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी अर्धा तास आधी सुप्रीम कोर्ट अचानक आलं आणि ज्या पद्धतीने निकाल दिला गेला की हायकोर्टाला अधिकारच नाहीत, मग नक्की हायकोर्टाला अधिकार काय असं आम्हाला वाटतं आणि त्यात चुकीचं नाही आहे. या देशाचे नागरिक म्हणून जर आम्हाला काही चुकीचं वाटत असेल आणि त्याच्या पुढच्या यंत्रणेकडे आम्ही जर त्याची दाद मागत असू तर यामध्ये वेगळं काय? आणि अडसूळ साहेब हेच म्हणाले होते की मला जर क्युरेटिव्ह पिटिशन करायची आहे आणि ज्या पद्धतीने मला जर ब-, ब-, हे दिलं होतं, राज्यपाल पदाचं सांगितलं होतं, ते मान्य नाही केलं, त्यामुळे मी पुढे जातोय. ह्यामध्ये संतुलन बिघडण्याचं कारण मला वाटतं खऱ्या अर्थानं जे ह्या पद्धतीचं वक्तव्य करतात त्यांचा मला वाटतं शरीराचं संतुलन बिघडलं आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं कुठेतरी बी पी लो झालं असेल किंवा कुठेतरी मेंदूवर परिणाम झाला असेल किंवा जमिनीवर जमीन सरकली असेल पायाखालची, तर त्यांनी खऱ्या अर्थानं डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं जे वक्तव्य माननीय अडसूळ साहेबांनी काय सांगितलं की बाबा अशा अशा पद्धतीने हे राज्यपालपद मला देणं होतं, त्याच्यामध्ये ब्लॅकमेलिंग काय झालं?
त्या ठिकाणी अमितभाईंनी एवढंही सांगितलं होतं की तुम्ही आज गेल्या गेल्या लगेच पत्र बनवा आणि रिकमेंडेशन लेटर मला पाठवा. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं तुम्ही जाऊन पत्र बनवा, त्याची कॉपी इकडे आहे, दोघांच्या सह्या आहेत. खऱ्या अर्थाने ही दाखवण्याची वेळ येऊ नये, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं की ब्लॅकमेलिंग केलं जातं अमितभाईंना, म्हणून हे पत्र दाखवण्याची वेळ येते. दुसरं त्यांनी म्हटलं अरे पैशाची मागणी, मी हे विचारू इच्छितो, एक खासदारकी फक्त सोडलेली नाही, एक कॅबिनेट मंत्रिपद देशाचं, आणि एवढंच नाही दीडशे करोड जनतेच्या भावना दुखवून तुम्ही खोटं सर्टिफिकेट जे बनवलं, खोट्या यंत्रणांचा वापर जो करून घेतला आणि तुम्ही जी निवडणूक लढवली, दीडशे करोड जनतेतल्या अर्ध्या मागासवर्गीय लोकांवर तुम्ही जो अन्याय केला त्याची काय किंमत होऊ शकते, किती किंमत तुम्ही मोजू शकता? हे बालिशपणाचं अतिशय असंसदीय, अपरिपक्व ज्या पद्धतीने ravi rana बोलतात त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं या अमरावती जिल्ह्यामध्ये नेहमीच वादंग असतो. सगळ्याच पक्षाचे नेते हे त्यांच्या विरोधामध्ये असतात. हे असे छपरी नेते येऊन अशा पद्धतीचे शिवसेनेचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची अर्वाच्य भाषा जर वापरत असतील, ही भाषा फक्त आनंदराव अडसूळांच्याबद्दल नाही, ते शिवसेनेचे नेतेसुद्धा आहेत, माझे वडील आहेत परंतु शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत आणि हे फक्त शिवसेनेचे नाही तर हे महायुतीचे नेते आहेत. हे एका पक्षाचे नेते जर स्वतःला महायुतीचे जर नेते समजत असतील तर महायुतीतून यांना बाहेर फेकले गेले पाहिजे, हे पुन्हा मी एकदा सांगतोय. आणि जर अशा पद्धतीची हे छपरी जर या ठिकाणी युतीमध्ये राहणार असतील तर नक्कीच मग शिवसेना म्हणून आम्हाला बाहेर निघावं लागेल.